नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना चालू झालेला आहे, तर यामध्ये आपण मांसाहार खाऊ शकत नाही, तर शरीरातील B12ची कमतरता कशी भरून काढायची, त्यासाठी दुधीची खीर कशी बनवावी. दुधी स्वच्छ धुवून घ्यावा, त्यानंतर पुढचे मागचे देठ काढून घ्यावे, त्याची वरची जाडसर साल ही काढून घ्यायची आहे. त्यानंतर दुधी मधोमध कट करायचा आणि बियाचा भाग काढून घ्यावा. लहान खिसणीवरती दुधी खिसून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवायची. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचे. तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये किसून घेतलेला दुधी घालायचा. किस आता 2-3 मिनिट छान मीडियम गॅसवरती परतून घ्यावा. दुधी खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. परतून घेतलेला किस आता बाजूला काढून घ्यायचा. त्यानंतर आणखीन 2 चमचे तूप घालायचे. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालायचे, चारोळीही घालायची आणि हलकीशी परतायची. त्यानंतर परतलेला किस घालायचा आणि 1 ते 2 मिनिट आणखीन परतायचे. त्यानंतर उकळून घेतलेले साईसकट दूध घालायचे. यामधील दूध थोडेसे शिल्लक ठेवून द्यायचे. जायफळ आणि वेलची मिक्स पावडर घालायची, यामुळे चव छान येते. 1 चमचा कस्टर्ड पावडरमध्ये थंड दूध घालावे, मिक्स करून घ्यायचे. ते मिश्रण या खिरीमध्ये घालावे. यामुळे दूध आणि दुधी वेगवेगळा होत नाही आणि खीर ही दाटसर बनते. आवडीनुसार साखर घालावी. साखर विरघळल्यानंतर खीर कितपत सैलसर किंवा दाटसर पाहिजे त्यानुसार शिल्लक ठेवलेले दूध त्यामध्ये घालावे आणि 2-3 मिनिट खीर छान उकळून घ्यावी. खीर तयार झालेली आहे. ही खीर पचनासाठी खूप चांगली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.